ही सुरंग सायनवरून डायरेक्ट काळा घोड्याला निघते. तर चला, इकडे आल्यावरती आपल्याला ही एक माहिती मिळाली इकडच्या कर्मचाऱ्याकडून. हे आज आपण किल्ल्याच्या टॉपवरती जाणार आहे आणि वरून बघणार आहे मुंबई कशी दिसते. आणि ही आपली मुंबई, जबरदस्त व्ह्यू आहे इकडनं. हा रस्त्यावरती आला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहेत सर्वजण, मजेत ना? तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे सायनला आणि मी आता आहे सायन किल्ल्यावरती आणि या किल्ल्याचा गेट आहे खाली. सायन किल्ल्याचे आपण ऑलरेडी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि या दोन्ही व्हिडिओमध्ये आपण किल्ल्याच्या टॉपवरती नव्हतो गेलो आणि आज आपण किल्ल्याच्या टॉपवरती जाणार आहे आणि वरून बघणार आहे मुंबई कशी दिसते. आणि जर तुम्हाला ते दोन व्हिडिओ बघायचे असतील ना तर वरती मी इकडे आय बटनमध्ये दोन्ही व्हिडिओची लिंक देतो, ते जाऊन तुम्ही नक्की बघा. तर चला आता आपण जाऊया किल्ल्याच्या टॉपवर. बघा, इथे अशा प्रकारे किल्ल्याची माहिती लिहिलेली आहे आणि मी व्हिडिओ माहिती टाकलेली आहे, झूम करून तुम्ही बघा, पूर्ण वाचा, कारण मी आधीच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगितलेली आहे इकडे. तर चला आता आपण जाऊया वरती आणि वरती जायला आपण इकडनं शिड्या आहेत. आणि अशा प्रकारे इथे किल्ल्याच्या पायऱ्या आहेत आणि आपल्याला आता इथून जायचं आहे वरती. तर चला आता आपण जाऊया वर. या किल्ल्याची उंची जास्त नाही आहे. हे बघा, आपल्याला इकडे वर जायचं आहे.
ॲक्च्युली इथून पण एक शॉर्टकट रस्ता आहे, पण शक्यतो तुम्ही या रस्त्याचा वापर करू नका, कारण तो खूप रिस्की आहे. पाय वगैरे घसरला तर डायरेक्ट खाली. हा रस्ता सोपा आहे. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे टॉपला आणि हा आहे टॉपचा व्ह्यू, तुम्हाला मी दाखवतो. आणि मगाशी मी इथून वरती आलो बघा खाली, हा रस्त्यावरती आला. हे अशा प्रकारे इथं छोट्या छोट्या रूम्स बांधल्यासारखे आहे. हे अशा प्रकारे सगळं बांधलेलं आहे इकडे. छोटे छोटे रूम आहेत. आणि ही आपली मुंबई, जबरदस्त व्ह्यू आहे इकडनं.
तर मित्रांनो, इकडे एक तोफ आहे आणि ती तोफ मी आता उचलून बघितली, जाम वजन आहे, उचलत नाही. तर चला आता आपण जाऊया खाली. आणि इकडे खाली सुरंग आहे, ती सुरंग इथून डायरेक्ट सायनवरून काळा घोडाला निघाली असं इकडचं ते कर्मचारी बोलत होते. तर जरा ते आपण सुरंग पण मी तुम्हाला दाखवतो. हां, एक मिनिट रुको. मित्रांनो, मी तुम्हाला जे बोललो होतं ना सुरंग आहे, ते ही सुरंग आहे आणि सध्या ते बंद करून टाकले, कारण इकडे जिथं कर्मचारी एक होता ना, तो बोलत होता की आतमध्ये जाऊन लोकं बसतात आणि मग त्यांना शोधून बाहेर आणावं लागतं. हे बघा, हे आतमध्ये मोठी जागा आहे. परत तुम्हाला एकदा जवळून दाखवतो. आणि ही सुरंग सायनवरून डायरेक्ट काळा घोड्याला निघते असं ते बोलत होते मला. तर चला इकडे आल्यावरती आपल्याला ही एक माहिती मिळाली इकडच्या कर्मचाऱ्याकडून. आणि तुम्हाला ती सुरंग बघायची असेल ना तर तुम्ही इथून वरती आलात ना तर वरती आल्याला इकडे ह्या बाजूला बघा, इथून लेफ्ट मारायचं, आतमध्ये जायचं. इथे गेट होता, तो गेट आता तोडलेला आहे आणि सुरंग पण पूर्ण बंद करून टाकलेली आहे. आणि इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी पण बरंच आहे इथे बघा खाली. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्हाला सायन्स स्टेशनला उतरावं लागेल आणि सायन्स स्टेशनवरून इकडे येण्यासाठी सात ते आठ मिनिटाचाच रस्ता आहे चालत. मित्रांनो, मी व्हिडिओ शेवट आता इथेच करत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुर्तास बाय बाय.